नमस्कार मंडळी, तर चाललोय आम्ही देवी देहगावला दर्शनासाठी. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाड्या भरपूर आल्यात मित्रांनो, पार्किंगसाठी बी जागा नाही बघा. तर आम्ही ह्या साईडनं लावली गाडी इकडं आपल्याकडे आणि ह्या साईडनं मंदिर आहे मित्रांनो. तर मंदिर आरती गिरती चालू आहे. तर आमचं किरण बी येणार आहे बघा, तर येईन ते आता. आज वातावरण बी जरा चेंज झालं आहे अजून पावसाचं. तर चला, तर भरपूर गर्दी झाली आहे मित्रांनो बघा मध्ये. आता बारीला लागून दर्शन घेतलंय आम्ही. तर ह्या साईडनं मंदिर आहे मित्रांनो मध्ये. तर गर्दी बघा मित्रांनो, तिथून लाईन लागली आहे बघा. तर ह्या साईडनं तिथं मंदिर आहे मित्रांनो. तर आमची बहीण आणि ते आलेत बघा इकडं आणि या साईडनं यात्रा चालू आहे मित्रांनो. तर त्या साईडनं मंदिर आहे मित्रांनो, त्या साईडनं. आणि या साईडनं बारव्याकडे आलोय आम्ही. बारवा इकडं, इकडे बी भरपूर लोक येतात बघा. किती पाणी भरलंय त्याच्यामध्ये. पाहुणे थांबले आपले तिकडे. एकदम चांगलं पाणी आहे मध्ये. इकडे बी लोक येतात भरपूर बघा. गाड्याच भरपूर आलेत मित्रांनो बघा, तिथपर्यंत ट्रॉफिक लागली आहे गाडीची. आहे का? मंदिराच्या पाठीमागं तर भरपूर पार्किंग केली आहे बघा तिथं. तर झालंय मित्रांनो, आता तर निघालोय गावाकडं. तर पाठीमागं मंदिर आहे बघा, तर चाललोय गावाकडं. या साईडनं गाड्याचं बघा मित्रांनो, ट्रॉफिक जबरदस्त झाली या साईडनं बी. तर आपली गाडी ह्या साईडनं लावली बघा. तर चला मित्रांनो, ही गाडी आपली ह्या साईडनं मंदिर. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर घरी आलो मित्रांनो, तर युवराज लगेच भजे आणले होते युवराजसाठी. तर युवराज भजे खाऊ लागले आता. तर आज बी मिनी ब्लॉगच करणार आहे मित्रांनो. तर ब्लॉग कसं वाटलं आपलं देवीच्या दर्शनाचं, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच ब्लॉगमध्ये. धन्यवाद.